श्री गजानन महाराज यांची कथा. महादेवाच्या मंदिराच्या समोर प्रत्यक्ष गजानन महाराज दिसल्यानं बंकटलालांना मोठा हर्ष झाला. त्यांनी महाराजांच्या जवळ जाऊन नमस्कार केला. विचारपूस केली. जेवायचे का म्हणून विचारले. महाराजांनी शेजारच्या घरात जाऊन झुणका भाकर घेऊन ये असे सांगितले. शेगाव या गावाची ओळख गजानन महाराजांचे गाव, विदर्भाची पंढरी अशी आता झाली आहे. गजानन महाराजांमुळे या गावाचे भाग्यच बदलले. मात्र शेगावात गजानन महाराज प्रकट झाले. त्या दिवशी त्यांचे नाव काय, ते कुठून आले याची माहिती कुणालाच नव्हती. मग त्यांना गजानन हे नाव कसे पडले याची कथा श्री दास गणू महाराजांनी गजानन विजय ग्रंथात नमूद केली आहे. माघ वद्य सप्तमी या दिवशी बंकटलालांना गजानन महाराजांचे शेगावात प्रथम दर्शन झाले. उष्ट्या पत्रावळीवरील शिते वेचण्याचा तो प्रसंग आपणा सर्वांना माहीतच आहे. त्या प्रसंगानंतर गजानन महाराज हे शेगावातून निघून गेले. ते कुठे गेले म्हणून बंकटलाल चिंताग्रस्त झाले. त्यांना गजानन महाराजांच्या दर्शनाची ओढ लागली. त्यांचे कशातही लक्ष लागत नव्हते. त्यांनी शेगावच्या पंचक्रोशीत गजानन महाराजांचा शोध घेतला. परंतु महाराजांचा कुठेही ठावठिकाणा दिसला नाही. अशात 3-4 दिवस निघून गेले. त्यांच्या वडिलांनीही बंकटलालांना चिंतेचे कारण विचारले. बंकटलालाने त्यांना काही नाही असे सांगितले. मात्र गजाननाच्या दर्शनाची अस्वस्थता ते लपवू शकले नाहीत. त्यांच्या शेजारी असलेले रामजीपंत देशमुख यांना जेव्हा बंकटलाल यांनी मनातील अस्वस्थता, श्रींच्या दर्शनाची ओढ सांगितली तेव्हा. त्या दिवशी शेगावच्या महादेव मंदिरामध्ये गोविंदबुवा टाकळीकर यांचे कीर्तन होते. गोविंदबुवा हे वऱ्हाडातील प्रख्यात कीर्तनकार. अध्यात्माचे मोठे अधिकारी पुरुष. त्यांच्या कीर्तनाला पंचक्रोशीतील भाविक येत असत. त्यांचे कीर्तन शेगावात आहे म्हटल्यावर बंकटलालही त्यांच्या कीर्तनाला निघाले. रस्त्यात त्यांना पीतांबर शिंपी भेटले. बंकटलाल यांनी पीतांबर यांच्याजवळ महाराजांच्या दर्शनाची ओढ आणि मनातील अस्वस्थता प्रकट केली.
दावीही बोलत. महादेव त्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. कारण महादेवाच्या मंदिराच्या समोर प्रत्यक्ष गजानन महाराज बसलेले दिसले. बंकटलालांना मोठा हर्ष झाला. त्यांनी महाराजांच्या जवळ जाऊन नमस्कार केला. विचारपूस केली. जेवायचे का म्हणून विचारले. महाराजांनी शेजारच्या घरात जाऊन झुणका भाकर घेऊन ये असे सांगितले. बंकटलालने त्वरेने झुणका भाकर आणून महाराजांना दिली. महाराजांनी पोटभर जेवण केले आणि रिकामा तांब्या पीतांबराच्या हातात देत बाजूच्या ओढ्यामधील पाणी घेऊन ये असे सांगितले. ओढ्याचे पाणी गढूळ आहे, पिण्यायोग्य नाही. ओंजळीने पाणी भरावे लागेल. मी दुसरे पाणी आणतो असे पीतांबराने सांगितले. परंतु महाराजांनी नकार दिला. ते म्हणाले की ओढ्याचे पाणी घेऊन ये आणि ओंजळीने पाणी भरू नको. महाराजांच्या शब्दावर विश्वास ठेवत पीतांबर ओढ्याजवळ पोहोचले. ओढ्यात ओंजळीने पाणी घेता येईल एवढेही पाणी नव्हते. मात्र महाराजांची आज्ञा पाळत त्यांनी पूर्ण केली. ओंजळीने पाणी घेता येईल एवढेही पाणी नव्हते. मात्र महाराजांची आज्ञा पाळत त्यांनी ओढ्यात तांब्या बुडवला आणि ओढ्याला खड्डा पडला. त्यामध्ये स्वच्छ पाणी दिसले. पीतांबराने तांब्या भरला आणि गजानन महाराजांना पाणी दिले. महाराजांनी पाणी पिऊन तृप्तीचा ढेकर दिला आणि सांगितले, जा कीर्तन ऐका, मी इथेच बसतो. तिकडे गोविंदबुवांनी कीर्तन सुरू केले होते. निरूपणासाठी भागवतामधील एक श्लोक घेतला होता. त्याचा पूर्वार्ध संपत आला. क्षणभर गोविंदबुवांनी उसंत घेतली आणि तेवढ्यात त्या अभंगाचा उत्तरार्ध महाराजांनी सांगण्यास सुरुवात केली. मंदिराच्या बाहेरून येणारा आवाज ऐकल्याने सर्व भाविक आश्चर्यचकित झाले. हा कोण सिद्ध पुरुष बाहेर बसलाय म्हणून त्यांच्यापर्यंत सगळ्यांनी धाव घेतली. त्यांनी महाराजांना मंदिरात येण्याची विनंती केली, परंतु महाराज आले नाहीत. अखेर गोविंदबुवा मंदिराच्या बाहेर आले आणि महाराजांना म्हणाले, तुम्ही मंदिरात चला, तुमच्याशिवाय कीर्तन अपूर्ण आहे. महाराजांनी त्यांना उपदेश दिला आणि सांगितले, जा कीर्तन पूर्ण करा, येथेच बसतो.
प्रसंगानंतर गजानन महाराज कुणीतरी सिद्धपुरुष आहेत याची ख्याती शेगावच्या पंचक्रोशीत पोचली. कीर्तनानंतर बंकटलालाने महाराजांना घरी नेले. महाराज तिथेच वास्तव्य करू लागले. महाराज दिवसभर एक भजन गुणगुणत असत. ते भजन म्हणजे गण गण गणात बोते. महाराज सातत्याने हे भजन गुणगुणत असल्यामुळे भाविकांनी त्यांना गजानन नावाने संबोधण्यास सुरुवात केली. गण गण हे त्यांचे भजन हमेशा चाले, म्हणून लोकांनी दिले अभिज्ञान गजानन हे तयाला. आणि अशा रीतीने शेगावात परतलेल्या सिद्धपुरुषाला गजानन महाराज या नावाने भाविक मोठ्या भक्तीने पूजू लागले. कीर्तनानंतर गोविंदबुवा म्हणाले होते, हे न शेगाव राहिले पंढरपूर झाले खचित, आज त्याचे प्रत्यंतर येथे. जिल्ह्यातील शेगाव येथे झाले, जेथे ते एका तरुण रूपात दिगंबर अवस्थेत दिसले. गजानन महाराजांना दत्तात्रय परंपरेतील गुरु मानले जाते. केवळ एक गुरु आणि संतच नव्हे तर गूढवादी म्हणून ओळखले जातात. काही लोक त्यांना भगवान गणेशाचे अवतार मानतात. दत्तात्रय परंपरेतील संप्रदायाचे गुरु. शेगाव हे गजानन महाराजांच्या दर्शनासाठी आणि भक्तीसाठी एक महत्त्वाचे स्थान आहे. गजानन महाराजांच्या जीवनातील अनेक कथा आणि चमत्कारांची नोंद आहे, जी त्यांची भक्ती आणि शक्ती दर्शवतात. गजानन महाराजांनी अमृतवाणी नावाचे पुस्तक लिहिले, जे त्यांच्या शिकवणी आणि विचारांचे प्रतीक आहे. गजानन महाराजांनी भक्ती आणि सेवेला खूप महत्त्व दिले आणि ते त्यांच्या भक्तांच्या समस्या दूर करण्यासाठी नेहमीच तत्पर असतात. गजानन महाराजांच्या प्रकट्यामुळे शेगावचे स्थान खूप पवित्र आणि प्रसिद्ध झाले आहे. गजानन महाराजांशी संबंधित गण गण गणात बोते या मंत्राचा अर्थ आणि महत्त्व आहे. गजानन महाराजांचा प्रकट दिन दरवर्षी माघ वैद्य सप्तमीला म्हणजेच 23 फेब्रुवारीला साजरा केला जातो. गजानन महाराजांची कथा म्हणजे महाराष्ट्रातील शेगाव येथे प्रकट झालेल्या एका महान संतांची कथा, ज्यांना भगवान गणेशाचे अवतार मानले जाते. ते 23 फेब्रुवारी 1878 रोजी माघ वैद्य सप्तमीला दिगंबर अवस्थेत प्रकट झाले, असे मानले जाते.
बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. श्री गजानन महाराज यांचे वास्तव्य लाभलेले हे ठिकाण विदर्भातील पंढरपूर असे संबोधले जाते. महाराजांच्या समाधीस्थळावर एक भव्य मंदिर बांधले गेले असून त्याची व्यवस्था तेथील गजानन महाराज संस्थान पाहते. विदर्भातील पंढरपूर असे संबोधले जाते महाराजांच्या समाधीस्थळाला.